हॅलो पेरेंट्स, कसे आहात तुम्ही आणि काय म्हणते तुमचं बाळ? आज मी तुमच्या बाळासाठी काही खास अशी नावे निवडून आणली आहेत. ही नावे दोन अक्षरी आहेत आणि सगळी नावे अर्थासहित सांगितली आहेत. पहिलं नाव आहे आर्य. आर्य म्हणजे सन्माननीय. युवा. युवा म्हणजे तरुण. श्रांत. श्रांत म्हणजे तपस्वी, शांत. ज्ञान. ज्ञान म्हणजे विद्या. नेक्स्ट नाव खूपच छान आहे. नाव आहे सखा. सखा म्हणजे मित्र, ज्याला आपण आपले विचार सांगू शकतो आणि तो आपल्याला जाणून घेऊ शकतो असा सखा. नेक्स्ट आहे युक्त. युक्त म्हणजे समृद्ध, कुशल, सगळ्या कामांचे कौशल्य असणारा. पृथ्वी. पृथ्वी म्हणजे भूमी, जो स्थिर आणि विश्वासू आहे असा. नेक्स्ट आहे योगी. योगी म्हणजे भक्त, ध्यान करणारा, तपस्वी, जो शांतताप्रिय आहे. भव. भव म्हणजे उत्पत्ती, भगवान शिवांचे हे नाव आहे. क्षेम. क्षेम म्हणजे मंगल करणारा, कल्याणकारी. ज्ञेय. ज्ञेय म्हणजे जाणून घेण्यासाठी योग्य आहे असा, ब्रह्मा. अत्वी. अत्वी म्हणजे ऊर्जा. आपले मूल म्हणजे आपली एक ऊर्जाच असते. हर्ष. हर्ष म्हणजे आनंद. तुम्हाला तुमचे मूल हे हसरे वाटत असेल किंवा त्याच्या येण्याने तुमच्या आयुष्यात आनंद भरला असेल असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याचे नाव हर्ष ठेवू शकता. ईश. ईश म्हणजे भगवान विष्णू, ईश्वर. आपल्या मुलाचे जर देवावरून नाव ठेवले तर त्यानिमित्ताने आपल्या मुखातून देवाचे नाव येत असते. ईश हे छोटेसेच नाव, पण त्यात परमेश्वर भरला आहे. नेक्स्ट नाव आहे हृदय. हृदय म्हणजे तुम्हाला माहितीच आहे. आपले मूल म्हणजे आपले हृदयच असते, म्हणजेच आपला उत्साह असतो. साम्य म्हणजे समान. सत्या, सत्याने बोलणारा, वागणारा. तक्ष. तक्ष म्हणजे तीक्ष्ण डोळे असणारा, आकर्षक. जश. जश म्हणजे चांगल्या इच्छा, कीर्ती. दयाळू भगवानसुद्धा याचा अर्थ होतो. देव. देव म्हणजे दिव्य, भगवान. या नावाचे लोक हे बुद्धिमान आणि दयाळू असतात असे म्हणतात. ध्रुव. ध्रुव म्हणजे स्थिर, जो चंचल नाही असा. तोष म्हणजे आनंद, संतुष्टी. धृष म्हणजे दृष्टी, साहसी. घना. घना हे खूपच क्यूट नाव आहे. घनाचा अर्थ आहे ढग. छावा म्हणजे सिंहाचे पिल्लू. हे एक मराठी नाव आहे जे तुम्ही तुमच्या मुलासाठी निकनेम म्हणून सुद्धा देऊ शकता.
लव. लव म्हणजे कण. संस्कृतमध्ये लवचा अर्थ कण असा आहे. कुश. कुश नावाचे पवित्र गवत आहे जे पूजेच्या वेळी वापरतात. राज. राज म्हणजे राजा, सत्ता. पार्श्व. पार्श्व म्हणजे योद्धा. श्रील म्हणजे मनमोहक. तर ही आहेत ती नावे. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.